नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Ama Patil, field trial manager, Kan Biosys, Pune. आज आपण जाणून घेणार आहोत द्राक्ष बागेतील सेटिंग अवस्थेनंतर mealybug नियंत्रण. mealybug नियंत्रणासाठी महत्त्वाचा टप्पा म्हणजे सेटिंग अवस्था. या अवस्थेनंतर आपल्याला mealybug नियंत्रण करणे गरजेचे आहे. सर्वसाधारणपणे 45 ते 50व्या दिवशी आपल्याला कॅनबायोसिसचे ब्रिक बॉस 2.5 ते 5 ml अधिक बिफ्रोफेझिन 25% SC 1.25 ml सोबत उत्तम प्रकारचे स्टिकरचा वापर करायचा आहे. हीच फवारणी आपल्याला 10 दिवसांना रिपीट करायची आहे. या दोन्ही फवारण्यानंतर आवश्यकता वाटल्यास आपल्याला इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रेयर सिस्टम याद्वारे ब्रिकबॉस 1.5 ते 2 लिटर प्रति एकर या पद्धतीने फवारणी घ्यायची आहे आणि मिलीबगचं नियंत्रण करायचं. mealybug नियंत्रणासाठी कॅनबायोसिसचे ब्रिकबॉस हा सर्वोत्तम उपाय. या उपायाचा वापर आपण निश्चितप्रमाणे करा आणि आपल्या बागेतील मिलीबगचे नियंत्रण करा. धन्यवाद.